नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याणच्या श्रीराम कृष्ण सेवा ट्रस्ट तर्फे गरीब गरजू लोकांना अन्नधान्य वाटप करण्यात येते. कल्याण पश्चिम शहरात गेली पस्तीस वर्ष हा उपक्रम चालू असून अनेक गोरगरीब नागरिक या योजनेचा लाभ घेत असतात. महिन्यातून एकदा हे वाटप केलं जातं. त्याचबरोबर रोज दुपारी भुकेल्या लोकांना जेवण दिले जाते. आधारवाडीच्या लोटस हॉस्पिटल समोर अन्नक्षेत्र असून येथे हे उपक्रम राबविले जातात. आज अठरा जुलै रोजी झालेल्या या उपक्रमात संस्थेचे संचालक जसुबाई चंदाराणा, छबीलभाई कारिया, भावेशभाई देसाई, विष्णुकुमार चौधरी, राजीव चंदाराणा, तुषारभाई दाणी, रवी चौधरी, दयालभाई सजनानी, वंश चंदाराणा, प्रेस क्लबचे सचिव अतुल फडके, अरविंद कपोते आदी मान्यवरांच्या हस्ते अन्नधान्य वितरण करण्यात आले. Bureau report, Titwala news, Kalyan.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.